शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार निजामुद्दीन जळगावकर आणि विनिता कांबळे प्रभाग क्रमांक बारामधून निवडणूक लढवत आहेत. शास्त्रीनगरमधून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला असून त्यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शेका पक्षाचे विधानसभा अध्यक्ष संतोषभाई जंगम, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत साठे यांच्या हस्ते करण्यात आले. नईम मुकरी, निलेश औटी, रहीम शेख, अबू हसन खोत, अबुबकर जळगावकर, जयंत पाठक, माजी नगरसेविका अनिता शाह उपस्थित होते. मतदारांच्या समोर विकासाचे विजन ठेवून व मागील काळात केलेल्या विकास कामांच्या जोरावर पुन्हा निवडणुकीच्या आखाड्यात उतरल्याने त्यांनी प्रचाराला आघाडी घेतली असून प्रत्येक मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटीगाठी घेऊन पुन्हा एकदा संधी द्या असे आवाहन करीत आहोत. या प्रभागात मतदारांकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दोनही उमेदवारांनी बोलताना सांगितले.
मी निजामुद्दीन जळगावकर. दोन हजार सोळा साली मी इथं नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो, स्वीकृत नगरसेवक म्हणून. आणि दोन हजार अकराला माझी मिसेस फरजाना जळगावकर या वार्डामधून निवडून आलेली होती. आणि गेल्या दहा वर्षाचा एक्सपिरियन्स इथं आम्ही त्याचा परत लोकांकडून प्रतिसाद होता की आम्हाला स सहकार्य करावं आणि त्यांनी मला समोरून बोलले की तुम्ही या आणि परत तुम्ही उभं राहा. आणि मला मी ताईंना विश्वास दिला की तुम्ही माझ्या जोडीला आलात तर ह्या वार्डामध्ये चांगल्या प्रतिसाद आपल्याला भेटणार आहे, आपण एकत्र लढूया. आणि शेका पक्षाची सीट घेऊन आम्ही आता ह्या वार्डामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही ह्या वार्डामध्ये आता बरेचसे रोडचं काम आम्ही पहिले सगळ्यात पहिले आमचं लक्ष लक्ष आहे की आम्हाला कॉन्क्रिटीकरण रोड करायचे आहेत. तर आमचा हा लक्ष राहणार आहे की आम्ही सगळ्यात पहिले शा शास्त्रीनगरचे कॉन्क्रिटीकरण रोडवरती लक्ष देणार आहे. हायवे लगेच आमचा ते साईडला जो रोड आहे जिथं पार्किंगचा एरिया आहे तिथं सुशोभीकरणाचा आमचा प्लॅनिंग झालेला आहे की तिथं सुशोभीकरणची गरज आहे.
नमस्कार. प्रथम मी या खोपोली शहराची उपनगराध्यक्ष या पदाची भूमिका बजावलेली आहे आणि खूप विश्वासाने मी ते पद स्वीकारलं होतं की प्रथम मी नगरसेविका आणि विश्वासाने मी उपनगराध्यक्ष, त्यामुळं बरेच जबाबदारीची अशी खुर्ची मी सांभाळलेली होती. कुठेही कोणत्याही गोष्टीत मी कोणाची नाराजी घेतली नव्हती. त्यामुळं सार्थ असा विश्वास होता सर्व जनतेचा आणि विकास काम हेच ध्येय माझ्याकडे होतं. त्यामुळे प्रभाग बारातना उत्स्फूर्तपणे ओबीसी सीट महिला पडल्यानंतर इथल्या प्रभागातल्या सर्वांचा जो भरोसा जो असतो तो माझ्यापर्यंत पोचला आणि ताई तुम्ही आम्हाला हव्यात या सार्थ शब्दाखातर किंवा त्यांच्या विश्वासाखातर मी बारा क्रमांकामध्ये निजामुद्दीन जळगावकर हे आमचे बंधू आहेत, यांच्या पॅनलला मी इथे त्यांच्या विश्वासावरती हा प्रभागात निवडणूक लढवण्यास तयार झाली.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.